चला पाहूयात कॅनडातल्या काही सरप्रायझिंग गोष्टी. कॅनडामध्ये घरामध्ये जेवढेही सॉकेट असतात त्या सॉकेटच्या बाजूला बटन नसतं. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे इथे एकशे वीस वोल्ट असतं, जे भारतामध्ये दोनशे तीस वोल्ट असतं. त्यामुळं भारतातून येताना मिक्सर वगैरे जर आणला तर तुम्हाला एक कन्व्हर्टर असतो, तो कॅरी करावा लागतो, नाहीतर हे इन्स्ट्रुमेंट चालत नाहीत मग, त्यामुळे ते लवकर खराब होतात. नाहीतर तुम्ही कॅनडामध्ये आल्यानंतरही परचेस करू शकता. शिवाय हे सॉकेटही वेगळे आहेत, आपले भारतासारखे नाही आहेत आणि प्लगही वेगळा असतो. त्यामुळे भारतातून तुम्ही जर मिक्सर अशा गोष्टी घेऊन येणार असाल तर त्या गोष्टी न आणलेल्या बऱ्या किंवा ह्याला कन्व्हर्टर यूज करावा लागतो. कॅनडामध्ये संपूर्ण घरामध्ये अशा टाईपचे सॉकेट असतात आणि ह्या सॉकेटच्या आजूबाजूला एकही बटन नसतं. तुम्ही डायरेक्ट ह्याला कनेक्ट करून जे काही मशीन असेल ते तुम्ही ऑन ऑफ करू शकता. भारतातून नवीन येणाऱ्यांसाठी ही चांगलीच नवीन गोष्ट आहे. आणि आहे की नाही ही सरप्रायझिंग गोष्ट?